नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघातील दिवडी हे गाव आहे आणि मानची जे बाउंड्री आहे तिथून साधारण दुसरं हे गाव आहे, महिमानगड परिसरातलं हे गाव आहे. तर या ठिकाणी मला दोन शेतकरी भेटलेले आहेत, मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. बाबा, तुमचं नाव सांगा.
रामचंद्र तात्या काटकर.
बर, किती वय?
79.
अयो, लय वय आहे. अहो, ह्या वयात तुम्ही आराम करायचं हे काय करताय तुम्ही? हे माग जनावर वगैरे काय कशाला हे करत बस?
हे असलं हात पाय चाललं म्हणजे बरं वाटतं.
अहो, पण हे आरामाचं वय आहे.
एका जागेवर बसलं म्हणजे मग ते चालला लवकरच, लवकरच चालला तो.
चालला अरे बापरे. म्हणजे एका जागेवर बसलं की वर जाता तुम्ही.
नाही येत त्याला, आला येत नाही, बसा येत नाही, काय काम नाही अवघड असतं.
अहो, पण काम बी ही जरा अवघड काम आहेत ना सगळी. मग
ते आपलं हलकं आपलं आवरपण करायचा.
बर, मग हे काय तुम्ही जनावर पाळता वगैरे, जनावरांचं काम करता का?
हो, पहिल्यापासून शेती केली केली या.
अच्छा, शेती केली. बर, आता
आता शेती सुटल्यावर आपले आपले दोन मसर राखतो आपली, आणि आपले तो हिंडून माळ असणं ह्यातनं खाया काढतो, शेण पाणी टाकतो.
हा. हिंडायला बी नेता होय मसर?
हा,
मसर हिंडायला बी नेता, पुन्हा शेण बी काढता, वैरण चारा
तर शेण काढतो, चारा समजा आपण काढायचं.
तुम्हीच करता ह्या वयात?
वया काय आपलं हलका आवर आवर करायचं काम.
म्हातारी माणसं लयच काम करते ते हो, कसं काय? मग ते Sharad pawar बी तसलं 83 वर्ष झाले तरी बघा ना काम करतोय, फिरतोय.
कोण?
Sharad pawar बघा ना फिरतोय की नाही?
बरं, काय घ्यावर कोणा दिवस गेला
बरं, मला सांगा आता दुधाला म्हशीला दूध किती लिटर देते म्हस?
काय 2-3 लिटर द्यायची.
मग ते डेअरीला घालता का दूध?
हा,
डेअरीला घालता का कसं?
दिले घालतो करू.
बर, कसा दर आहे दुधाला?
किती 60 रुपये किती आहे?
60 रुपये दूध?
हो,
एवढा दर आहे? होय होय, 60 रुपये आहे होय दुधाला. हा, म्हशीच्या का? बर, मग म्हणजे बरं आहे का, परवडत आहेत, पैसे येत आहेत का तुम्हाला? इकडे इकडे बघायचं.
यायची इकडे येतच
हा, नाही नाही, तुमचा सगळा खर्च भागण्यात पण पैसे आहेत का?
नाही ते बाबा, दुसरं काय जाणी करतोच की.
बर, शेतीत परवडतंय का?
शेतीत काय परवडतंय आता?
आता मला सांगा
रोजगारी माणसं म्हणते जमीन आहे का घ्यायला?
बर बर, हा, बर, रोजगारी माणसाला जमीन आहे का घ्यायला?
<laughs> हो, ते रोजगारी असतं समजा.
बर, समज आईला म्हणजे तुम्हाला म्हणजे असं वाटतंय का की हे सरकार बाबा दुधाला चांगला दर देतंय किंवा शेत हे आहे आपलं काय, तुम्ही धान्य काढत असाल, कांदा बटाटा काय, तर त्याला पुरेसा दर देतंय असं वाटतंय का सरकार?
दर नाही ते बरोबर देत देत नाही ती.
हा, मग कसं वाटतंय इकडं शेतकऱ्यांना द्यायला पैसे नाहीत आणि तिकडं ह्या आमदाराला फोड, त्या आमदाराला फोड, त्याला 50 कोटी दे, ह्याला 50 कोटी दे, हे बरं आहे का?
हे राजकारण आहे नाही.
बर, काय करायला पाहिजे राजकारणाने तुम्हाला वाटतंय?
आता काय करायचं सांगू, आता आम्हाला काय कळतं इतकं आपलं. आम्ही शेती केलेली पहिली, आम्ही कुठे हिंडलो फिरलो का, काय आम्हाला कळतं एवढं.
बर बर पर तुमच्या इकडे काय त्या उरमोडी, त्याच्यानंतर आपलं जे कटापूर, ते नदीचं पाणी आलंय ना इकडं?
हा हा
थांबा थांबा, ह्यांना बोलू दे. हा, ते नदीचं पाणी कॅनॉल आलंय का? कॅनॉल देवडीमध्ये
अजून नाही आलंय कुठं जवळ.
कुठं? तिकडे आंधळीकडे आलंय ते.
हो, मांडले नसतं जोडीपर नाही अजून आलं.
ते लय लांब आहे आंधळी. तुमच्या देवडीमध्ये तुम्हाला येईल असं वाटतंय का पाणी? आणतील कोणी इथं?
मग सोडलं तरी येणारच की.
कुठं
आता निवडून आला तरी येईल, नाही निवडून आला तर कोण कोणा जात घ्यायचं.
कोण निवडून आला तर?
<laughs>
आमदार कोण आहे?
आमदार jaykumar gore.
कसा आहे आमदार?
बरं आहे तसं.
बर, मग पाणी त्याने आणलं का नाही कॅनॉल?
आणलंय तिकडं.
तिकडं आणलं इथं
इथं तर येणार की निवडून आल्यावर आला तर.
15 वर्ष झाले की आहे.
हा हो, 15 वर्ष एकदम काम होते ती का?
मग 15 वर्षात नाही आणलं, आता आणणार का?
एकच गाव, एक गाव आहे. हा म्हणते आणणार, मग आला नसेल जर आपल्या आलं.
बर
मग दुसरा आला निवडून तर ती तरी आणणार आहे का?
बर, म्हणजे कुणी आला तरी काही खात्री नाही.
<clears throat>
बरं, आता तुमचं एवढं वय झालं, दवाखान्यात वगैरे जायचं झालं तर कुठं जाता? थांबा तर ह्यांना बोलू द्या. कुठं जाता?
महिमानगडला.
कुणाच्या, कुठल्या डॉक्टरकडं?
गांधी.
गांधीकडे कशा जाता? सरकारी याच्यात जायचं ना.
कोण बघायचं असते आपण झटकून उरकून घ्यायचं. सरकारी जायचं, तिथं बारी लावायची, दिवस घालवायचा.
बर बर, सरकारी आहे का दवाखाना इकडं?
तिथं नाही, जयवडला आहे की.
दहिवडीला आहे ते 20 किलोमीटर, 17 किलोमीटरवर.
हो, जयवडला आहे.
मग इथं तुमच्या महिमागड परिसरात का नाही गेला?
हा,
इथं नाही झाला का दवाखाना?
नाही का.
आता मग तुम्ही म्हणताय जय भाऊ जय भाऊ, मग जय भाऊने काय केलं? म्हातारा माणसाचे काय केलंय का नाही दवाखाना? काय उपचार होतील असं? हा,
हा, कोण तर तसं खायला गुंतलेली कोण बघते. जय भावान दिलं तर ती टाकी काढली, ती खाणाऱ्यांना समजे खाल्ली, अजून टाकी पुरी झाली नाही.
अरे जरा टाकी दाखवा. हे काय केली होती टाकी?
<laughs>
हा,
कामवाल्याने समजा खाल्लं, कुठं आगलं बघलं नाही, बैचवाल्यांनी खायचं, कशाच काम होतं.
बर बर बर, म्हणजे काय झालं, काम झालंय आणि बंद पडली का?
आता काय झाले काय माहिती, बंद पडली आता 5-6 महिने झाले.
बर, मग नुसतीच करून ठेवली, सांगाडा दिसतोय नुसता, आणि पाणी नाही आलं.
हो,
कुणी खाल्लं त्याचं?
कुणी तर आम्हाला माहिती आहे कुणी खाल्लं ते.
नाही मला माहित नाही आता ते, म्हणजे तुम्हाला कळतंय, माहित आहे सगळं, बाबा बोलायला घाबरताय तुम्ही.
बोलायला नाही त्याला का कोणी खाल्लं का नाही खाल्लं काय, खाल्ल्याशिवाय कोण धंदा करीत नाही.
हा बर, हा
आता वरल्यापासूनच खात्याचं खाली म्हणलं आणि पैसे किती राहायचं खाली.
बरोबर. अच्छा, दवाखाना नाही, ही प्यायचं पाण्याची अशी बोंब. आणि कॅनल तर आला नाही इथं, पण येईल वाटतंय तुम्हाला. स्वप्न आहे, पूर्ण होईल का नाही माहित नाही.
बरं जा, मला उरका, माझा दिवस गेला.
बर नाही, असू द्या, मी आता तुम्हाला सोडतो, तुमचं कामाला तुम्ही लागा, तुम्ही तुमचे काम करा. मी तुमचा वेळ खाल्ल्याबद्दल सॉरी. <laughs> तुमच्या नातवासारखा आहे मी, सॉरी. मी मदत करू का काय काम करू लागायला?
हा मला काय
मदत करू का काय? मला काही येत नाही, मुंबईचा माणूस आहे मी. बर ठीक आहे, ह्यांच्याशी बोलू आपण. या.
पांढरवाडीत कोण होता तुम्ही?
मी आबा खराताचा पोरगा.
हा वा, खरं म्हणजे हा
खराताचा पोरगा. ह्याच्यात सगळं शूटिंग होतंय. <laughs> आता कोण हो?
म्हणजे आमचा मुलगा ओळखायची असेल की दीपक कटकर,
अरे ओळख असेल, लक्षात येत नाही.
दीपक कटकर ओळखी.
या. इथं दुसरे काका आहेत, बसू का मी?
बसा की. काय बोलले हो?
नाही नाही, राहते टावेल कशाला, आपण बी मातीतलीच माणसं. तुमचं नाव सांगा. इकडे जरा, इकडे सरकून. हा हा
सुरेश किसन सावंत. सुरेश किसन सावंत.
बर, मग कुठला कॅनल आला इथं?
हा नाही आला.
कॅनल कुठला आला? कॅनल नाही आला?
पाण्याचं कॅन नाही आला.
मग आता पाण्याचं कसं करता तुम्ही?
पाय हो आहे की.
दुष्काळ तर आहे ना इथं? दुष्काळी भाग आहे का नाही हा? मग कॅनल नाही आलेला, मग कसं करता?
पाणी आपलं बोरचं ह्याचं घ्यायचं, पाप्याचं खर्चायचं.
बर, वड्यावर?
वड्यावर आता आहे पाणी मोकळं, पण ती ह्याच्याच येतील. पण आता परत किती की 2 महिन्यांनी झालं आटलं.
बर, तुमच्या वड्यावर बंधारे बांधलेत, तुम्हाला माहित आहे का कोणी आणलेत?
होय.
इकडे बघा आता.
नाही.
नाही नाही, पण आणलेत बंधारे तरी आलेत ना?
नाही. होय.
कोणी आणलेत?
आता काय माहिती मला माहिती कुणी आणले, कुणा नाव सांगू मी आता?
बर, नाही नाही, जे तुम्हाला माहित असलं नाव सांगा.
<laughs> नाही नाही, आपल्याला नाही माहित.
बर, हे बंधारे इथं आणण्यामध्ये मी शेजारचाच तुमच्या गावातला आहे.
ओके, करत म्हणलं पांढरवड विचार घ्यायचं.
हा हा, पांढरवाडी. हा, तर मी प्रभाकर देशमुखांना सांगून जलसंधारण सचिव होते, GR काढत होते ते, समोर बोललो सर देवडीसाठी एवढे बंधारे टाका.
हां हां हां. हम्म.
ते बंधारे त्यांनी टाकले आणि बंधारे झाले त्याच वेळी लगेच झाले.
कोणी टाकले रे?
ह्या ह्या वाड्यांनी टाकलेत prabhakar देशमुखांनी.
कोणी? बरं
म्हणजे मी जे खरं आहे ते सांगतोय, मला काय कोणाचा ते काय निवडणुकीत आता उभे बी नाही, मी काय मला काय त्यांचा प्रचार बी नाही करत, पण ते त्यांनी केलेलं जलसंधारण सचिव असताना.
बरं बरं, तुम्ही एक मिनिट थांबा.
हो,
बाकीचं तुम्ही खरा दिवस ठेवलाय का?
नाही नाही, ते नंतर बोलू, थांबा, हे चालू आहे, हे अगोदर संपू. तर मग मला सांगा, काय वातावरण आहे इथं निवडणुकीचं
निवडणूक निम निम होणार.
देवडीत? काय बर, निम्म निम्म कोणाकडे?
हो. निम होणार देशमुखाकडे, निम होणार कडं जयबाबाकडं.
निम्म जय भावाकडे होणार. बर, आमदार कोण आहे इथं?
आमदार जय बाबा.
बर, किती वर्ष झाले?
15 वर्ष झाली.
बर, काय काय केलं 15 वर्षात तुमच्या गावासाठी?
ओढूचा रस्ता नाही केला.
हा,
ओढूचा रस्ता नाही केला.
हा रस्ता केला. आणखी?
हा, आता ते काय मशानभूमी टाकली करायला.
आणखी? म्हणजे अच्छा, म्हणजे माणूस मेला की आपलं त्याची सोय केली त्यांनी.
काम चाललंय. हो.
आणखी?
हा, आता कसं नारळी फोडलं ते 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 कुणी पार्टी गावाची एक होत नाही तर कुठलाच आमदार काय कोण करू शकत नाही.
नाही नाही, आणखी काय केलं? नारळ फोडलं म्हणजे तिसरं काम.
हम्म.
म्हणजे त्यांनी
आता ते गावातलं रस्ते बिस्त भरलं ते ते उपलं ते हा.
बरं.
मग आता काय करणार कोणतरी.
बर. आता मी मायमानगड पासून आलो इथपर्यंत, सगळे खड्डेच आहेत रस्त्यात.
हा. कोणच्या?
मायमागड पासून इथपर्यंत.
नाही, चांगला सुपर रस्ता येईल. त्या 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 परश्या त्या परशी पैसे तेवढा राहिलाय ते त्या तेवढे तेवढ्यातल्या.
कुठं सुपर आहे? <laughs> हा, बर. बर.
हम्म.
अच्छा.
हम्म.
मग एवढीच झाली छटाकभर काम, म्हणजे एका वर्षात एक काम, 5 वर्षात एक काम.
हम्म.
<laughs> त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हा.
महत्वाचं पाणी नाही घेऊ, पाणी नाही आणलं, पाणी नाही आणलं, कॅनल नाही आणला.
हा,
हा.
येणार की पाणी आता.
हो, पाणी येणार
हा.
अहो हे माईक इथं चालू आहे, थांबा ना.
नाही, असू दे की मग चालू
तुम्ही खाली बसा सरपंच.
बरं, तुम्ही सरपंच आहात होय?
आम्ही तरी काय हाय की हो.
माझे माझे सरपंच.
बरं, या या इकडं, इकडनं या. काय नाव तुमचं? अहो मधूनच कुठे येत आहे, या.
हा, विजय शिर्के.
विजय शिर्के, तुमचं नाव ऐकल्यासारखं वाटतंय मी. आपण भेटलोय कधी?
हा,
बसा घे.
सरपंच होते.
अहो लय वेळा भेटली आपण.
होय का? बरं ठीक आहे, या बसा,
हो.
पाठीमाग.
या अलीकडे सर. बर. काय काय काम केलं?
हा, रस्ते झाले दोन वेळा.
बर बर बर.
आता रस्ता चालू आहे. हे झालेला आहे हे रस्ता.
रस्ते झाले.
हा, बंधारे झाले.
शिक्षणासाठी काय काय केलं? बंधारे. नाही नाही, हा बरं झालं बोलला. हा बंधारे, कुठला बंधारा केला त्यांनी?
इथे चार बंधारे आहेत इथनं खाली गावापासून.
राव आईला किती खोटं बोलताय हो तो बंधारे.
का?
मी स्वतः जलसंधारण सचिव prabhakar Deshmukh असताना मी त्या यादीत टाकलेत.
बर, हा.
GR घेऊन आलो होतो इथं. अश्विन मुदगल नावाचे कलेक्टर होते, जाहीर कार्यक्रम केला होता, त्याच्यात मी जाहीर केलं.
तुम्ही काय केलं नाहीत मग बंधारे?
झालेत की ते आईला?
कशा मग कसं काय?
अहो ते झाले.
अहो त्या वेळेला करायचे होते ना.
अहो ते जे बंद आईला जे, थांबा आता बरं झालं, दूध का दूध पाणी का पाणी.
हा. हा.
jaykumar gore यांच्याविषयी लोक असं म्हणतात की दुसऱ्यांनी केलेली कामं ते स्वतःच्या नावावर खपवतात.
हा.
आता कार्यकर्ते मग, कारण जर हे बाकीच्या लोकांचं खरं खोटं मला माहित नाही, जो GR मी स्वतः काढून घेऊन आलोय ते बंधारे होत असताना मी स्वतः थांबलोय तिथं, ते वाळू खराब वापरली तरी ते पब्लिश केली होती, मी बातम्या छापल्या होत्या, ते बंधारे करून घेतले.
ते म्हणत असतील लोक. हा. आलं त्या वेळेला काय तुमच्या तिकडं, हो तुमच्या तिकडं.
अहो देवडी मधले, देवडी मधले मी अख्ख्या मान खटावच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की लोक कशी खोटं बोलतात हे अप्रतिम उदाहरण आहे.
दिवडीतला नाही, तुमच्या तिकडं. हा. ही
जे बंद मी GRच मी घेऊन आलो होतो.
अहो तुम्हीच खोटं बोलताय, काय सांगताय तुम्ही?
आईला विजय शिर्के, आपण हे बघा,
हा. हम्म. बरं, ते शिक्षणाचं काय म्हणताय तुम्ही?
ऐका ऐका, मी जर खोटा असेल, ऐका, ऐकून ऐकून घ्या ना, ऐकून घ्या.
शिक्षणाचं काय म्हणताय?
अहो थांबा ना, ऐकून ना, आपण मुद्दा आपण ऐका, त्याची त्या GRची पूर्ण फाईल काढू, फाईल काढू.
शिक्षणाचं काय म्हणताय तुम्ही? बरं चालतंय काढा.
आणि जर का ते जलसंधारण सचिव prabhakar Deshmukh यांच्या कार्यकाळातले ते 3, 4, 5 बंधारेचे संख्या मी मला तोंडपाठ नाही, पण ते जर झालेले नसतील तर
हा. हा.
आपण पैज लावायची.
झाले कुणा तर आपली इलेक्शन नंतर आपण दोघांनी दहिवडीत हे करायची.
आपण दोघं पैज लागायची. चालेल चालेल.
अहो पत्रकार खोटा कधी बोलत नाही, लक्षात घ्या. आता ह्यांनी सांगितलं, तुम्ही सांगितले रस्ते, मला माहित नाही रस्त्यातलं काय खरं खोटं.
खोटं
मी तुम्हाला काय बोललो का ह्यांनी केले त्याने केले, केले असतील पण.
हा बरं. शिक्षणाचं काय म्हणला?
हा, तर शिक्षणामध्ये आता कौशल नरेंद्र मोदी जे आहेत, नरेंद्र मोदी, फोन बंद करा.
हम्म, हम्म.
तर नरेंद्र मोदी जे आहेत तर त्यांनी, अहो बंद करा
हॅलो. हाय तुमच्या जवळ या.
तर नरेंद्र मोदी जे आहेत आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत.
हा.
तर त्यांचे कौशल्य शिक्षण योजना ही फार मोठी स्कीम आहे, ड्रीम प्रोजेक्ट आहे त्यांचा, महत्वाकांक्षी योजना आहे. तर कौशल्य शिक्षणासाठी म्हणजे जे नरेंद्र मोदींचे, आपल्या जयाभाऊंनी काय केलं?
केलं असेल, मला काय माहित नाही कसं त्यांनी.
बर, ते जाऊ द्या. एक <clears throat> Atal Bihari Vajpayee नावाचे पंतप्रधान होते, माहित आहेत का?
ऐक ऐक.
हा, कुठल्या पक्षाचे होते?
हो. भाजपचेच होते.
वा. तर त्यांनी सर्व शिक्षा अभियान आणलं होतं.
हो.
तर त्या सर्व शिक्षा अभियानांतर्गत काय काय केलं जयभाऊंनी?
अहो, सर्व शिक्षा अभियानात जयाभाऊनी काय करायला पाहिजे? ज्या त्या शाळेला दिलेलं आहे ते करणारच की होती.
बर, मग काय केलंय सांग.
हा. काय केले म्हणजे आता तुमच्या पांढरवाडीत काय झालंय तेवढं सांगा मला.
ऐका आता तुम्ही, अहो नाही नाही, मी मुलाखत तुमची घेतोय.
तेच आमच्या इथं झालंय ना का त्याच्यापेक्षा वेगळं वेगळं? असू द्या तुमची मुलाखत, काय आपण काय शिवदडीवरच आहे.
होय होय होय, बरोबर.
पांढरवाडीत काय झालं ते सांगा मला.
अहो ऐका, पत्रकारांचं जे काम आहे का नाही ते मी करतोय. आता पांढरवाडीत आमची चौथीपर्यंतची शाळा होती, ते सातवीपर्यंत झाली. आता तिथं बी प्रॉब्लेम आहेत ना, तिथं मुलंच कमी आहेत.
मग अहो इथंही तसंच आहे.
पांढरवाडीत जाऊन जाईन ना मी तिथं बी. हा
तीन विद्यार्थ्यांसाठी किंवा चार व्यक्तीसाठी एखादा दुसरा शिक्षक असं होतेच की.
बरोबर.
हम्म.
म्हणूनच मी विचारलं की कौशल्य शिक्षण आता काय झालंय की गरज काय आहे की बाबा मुलांना नोकऱ्या मिळण्यासाठी जे शिक्षण लागतं तर त्याला तशा पद्धतीचं शिक्षण मिळावं म्हणून कौशल्य शिक्षण स्कीम आणली नरेंद्र मोदींनी.
हा हा. राहतो. हो.
तर त्या स्कीम अंतर्गत काही केलंय का? म्हणजे मी हे म्हणत नाही की बाबा देवडीचं बी म्हणत नाही, अख्ख्या मान खटावमध्ये काय केलंय का असं मी विचारतोय.
केलं असेल बरं. हा. बरोबर की केलं असेल की, आता इतकं माहित आहे का आम्हाला मान खटावचं तरी असं नाही.
नाही ठीक आहे ना, मी तुम्हाला म्हणत नाही की तुम्हाला माहित आहे.
हा. ज्या गोष्टी आम्हाला माहित नाही ते त्या माहिती नाही बोलणार ना.
हा नाही नाही, जेवढं माहित, हा नाही नाही ठीक आहे. दुसरं नोकरी, आता तुम्ही तर बघता आपला दुष्काळी भाग आहे, राजकारण सोडून द्या.
हो हो आहे.
हे बघा तुम्ही जया भाऊचे आहात किंवा मी पत्रकार आहे सोडून द्या.
तो विषयच नाही, तो विषय.
तर मला काय म्हणायचे की आपलं नोकऱ्यां, आपण सगळे मुंबईला जातो, नोकऱ्यांचा विषय असतो, तर इथं नोकऱ्या मिळाव्यात म्हणून काय केलंय का या परिसरामध्ये, किंवा इथल्या पोरांना दुसरीकडे नोकऱ्या मिळाव्यात म्हणून काय केलंय का?
कुठं? म्हणजे काय करायला पाहिजे?
अहो मी तुम्हाला विचारतोय की केलंय का, मी कसं काय सांगेन काय केलंय?
तेच की, पण तुम्हाला नाही नाही नाही, पण तुम्हाला माहिती असणार ना, तुम्ही साहेब फिरताय म्हणल्यावर.
नाही मला नाही माहित. आता काय समजा त्यांनी साखर कारखाना किंवा काय केलं असेल तर मग मी ते विचारतोय की म्हणजे काय केलंय का?
हा हा हा, असं बोला मग. हा, मग आता ते MIDCचा कार्यक्रम चाललाय ना, ते होईलच की.
बर,
एकदम सगळ्या गोष्टी होतात का?
हा नाही बरोबर, MIDC झाले तर होणार, पण ते तिथं वेगळाच वाद त्या जमिनीवरनं पेटले, पण ते जाऊ द्या, ते नंतरचा भाग, ते होतो होतो ते कुठे होत.
कुठला? हे बघा, त्या शेवटी ते पेटल तर त्यांचं ते बघून घेतील, ते वादाचं किंवा ते जागेचं विक्रीचं कोणाचं देणं घेणं काय असेल ते, पण चालू आहे ते.
बरं हा बर चालेल. बरं, बाकी आता ते जाऊ द्या, जया भाऊंचा बी विषय जाऊ द्या, इथल्या मान खटावचा विषय सोडून द्या, आपण बाकीचा विषय बोलू.
ठीक आहे, चालते. हां, जनरल, हां, जनरल बोला.
तर ह्या भागात कुठली शेती पिकवतात?
तिथं ज्वारी, कांदा, ऊस पण आहे.
बर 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 बर
बटाटे केले जातात, वाटाणा असतोय, मका असते, सोयाबीन असते.
बर. काय दर आहेत का शेतीमालाला?
शेतीमालाला दर आता सगळीकडे आहे.
आता हे मान खटावचा नाही विषय, नाही तर परत तुम्हाला राग यायचा.
नाही नाही, जनरल. नाही, जनरल आहे.
हा, तर दर आहे का शेतीला?
राहणार. आवक वाढली की शेवटी दर कमी होणारच.
नसल्यावर जर येत
हा, नसल्यावर दर येणार, असा विषय राहतो.
आता कांद्याचं मार्केट आहे.
थांबा थांबा, हे माईक आहे, हे आवाज येणार नाही तुमचा.
असू द्या की हो.
नाही नाही, हे तुम्ही पाय अजून मी तिकडे आणतो, पण एकदा हा तर बोला.
हम्म. दराचं काय, दराचं खालीवर हे होतच राहणार दराचं.
परवडते का शेती?
शेती नाही परवडत, पण नाही सोडून तरी चालतंय का आपल्याला?
बरोबर
परवडत नसली तरी सोडून चालणार आहे का?
बरोबर. तुम्हाला काय वाटतं, नवीन सरकार आल्यानंतर कुठलं येईल ते आपल्याला माहित नाही, तर त्यांनी काय करावं शेतकऱ्यांसाठी, तुमचा काय सल्ला राहील?
असं. हम्म. बरोबर आहे की. शेतकऱ्यांसाठी फक्त एवढंच की खताचे ह्याच्या किमती ज्या आहेत त्यांना जरा म्हणजे माफक प्रमाणात कराव्या त्या, किंवा ठराविक पिकाला म्हणजे धान्याला ठराविक असा बांधील दर हवा, हीच अपेक्षा. दुसऱ्यापेक्षा काय करणार आहे?
बर. दुधाला वगैरे दर?
हा, दुधाला आता दर आहे, पण आता ते बी अपडाऊन होतंय काय, म्हणजे अगदी असा बांधील असा नाही दर, थोडंसं राहणार अपडाऊन.
तुम्हाला मुलं किती मोठी आहेत तुमची?
दोन आहेत ते.
काय काय करतात?
ते ह्याच्यात काय त्याला म्हणायचं, फार्माशा कंपनीमध्ये काम.
मोठी आहेत की मुलं?
हो, आहेत की.
बर, म्हणजे शिक्षण काय झालं त्यांचं?
शिक्षण MSc.
अरे वा वा, नाही मग कौतुक केलं पाहिजे बरं, हे चांगलं काम केलं तुम्ही. कुठल्या पक्षाचे आचार विचार तुमचं सोडून द्या, पण तुम्ही हे मोठं काम केलं, मी पहिले तुमचं कौतुक करतो.
तो विषय नाही हो.
कुठल्या कंपनीत कुठं आहेत?
ते मुंबईला आणि ठाण्याला आहे.
शिक्षण, मुलांचं शिक्षण करताना फी म्हणजे त्यावेळची फी आताची फी काय फरक वाटतोय का?
हा, राहणारच की. शेवटी आता आपण ओपन मध्ये, त्यामुळं फोन.
फी परवडते का शेतकऱ्याला? हा बरोबर, मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो. हा,
हा, राहणारच की फी.
आता हे मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय चालू आहे, काय वाटतं?
म्हणजे हा, मिळालं पाहिजे. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, हेच वाटतं.
ते आता जरांगे पाटलांनी तिकडे जे आंदोलन केलं होतं, तर तिथं पोलिसांनी त्या आंदोलकांनाच मारहाण केली, त्या बायकांनाही मारलं, हे चांगलं आहे का?
हम्म. नाही, ते चुकीचं आहे, करायला नाही पाहिजे होतं.
बर. जरांगे पाटलांविषयी काय वाटतं?
चांगला माणूस आहे, लढवय्या योद्धा आहे.
बर. हा.
फक्त म्हणजे असं पार्टीवाईज नसावं, एवढीच अपेक्षा आहे.
बर <laughs> बर बर.
कुठलंही आंदोलन असलं तरी शेवटी
पण ते पार्टी वाईज कुठं आहेत ते? आहेत वाटतंय असं जरांगे पाटील?
असणारच की शेवटी. एकाच एकाच माणसाला टार्गेट करून बोलणं ह्याच्यावरनं वाटतं.
नाही कुठल्या? अच्छा, म्हणजे एकाच, म्हणजे काय तुम्हाला असं वाटतंय का ते पक्षपाती आहेत?
नाही नाही, तसं वाटत नाही, पण असं त्याच्यावरनं वाटतंय असं म्हणतोय.
तुम्ही मराठा आहात?
साहजिकच.
मग तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये आता इथल्या मानच्या म्हणजे आता ते मराठा माझ्या डोक्यात नव्हता मध्ये, आज अचानक सुचलं.
हां, हां. नाही, नाही. हां, बरोबर. हां, हां.
तर मग इथं मराठा उमेदवार निवडून येईल की ओबीसी येईल?
तसं काही नाही. शेवटी कसं आहे माहिती आहे का? जात-पात आणि पक्षपातीपणा हा न बघता माणूस जो चांगला आहे त्याला आपलं मत राहणार आणि दिलं पाहिजे आणि तो माणूस निवडून आणला पाहिजे.
आता हो केलं पाहिजे. बर बर
जातीपातीचं ह्याचं राजकारणाचा काय काय विषय येतो तेव्हा?
बर
आणि असं कुणी सांगितलं की मराठाचा माणूस निवडून द्या आणि तोच काम करेल, असं काही नाही.
बर
काम करणाऱ्याचे ज्याकडे धमक आहे ते काम करणारच. मग मराठी असू द्या, नाहीतर आणखी ओबीसी असू द्या.
बरोबर.
हं.
पण ह्या मान खटावमध्ये मला तर, मी आता बघा मला 40 वर्ष झाले, मला तर मराठा आमदारच आठवत नाही कोणी.
हं. हं, तात्या होते की.
ते कुठं ते विधानसभेला नव्हते, ते शरद पवारांच्या कृपेमुळे एकदा विधान परिषद मिळाली होती, एकदा किंवा दोनदा असेल, पण विधानसभा निवडून नाही आलेले ते.
हां, हां. हं. होय. नाही आले निवडून. हो.
मग
मग आता काम करणारा माणूस निवडून देणारच की माणसं. असा विषय आहे.
नाही नाही, काम म्हणजे त्याला संधी दिली मराठ्याला तर तो काम दाखवेल ना.
हां. हं, हं, हं. ते बरोबर आहे. मग त्याने तसं उभं राहून दाखवा ना.
हा
आपलं काम करून दाखवा, आपलं कर्तृत्व दाखवावं.
हा
मग लोकं निवडून देतील.
मग मराठा कोणी असा कर्तृत्ववान नाही का?
असा विषय राहील. असणार की कितीही माणसं असणार आहेत.
हा
पण त्याला याच्यामध्ये इंटरेस्ट पण पाहिजे ना राजकारणात, असं आहे ना.
नाही नाही, आता समजा उभे आहेत त्याच्यात कोणी दिसत नाही का कर्तृत्ववान?
हं. असणार की. आता आपण त्यांचं कर्तृत्व बघितल्यानंतर सांगू की, ठरवू आपण.
म्हणजे मराठा कर्तृत्ववान जर मराठा, तुम्ही सांगा, मराठा जर उमेदवार कर्तृत्ववान असेल तर म्हणजे ह्या मान खटावमध्ये मराठा आमदार झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
नाही का बापू? असला तर 100% मतदान त्याला.
हम्म? आम्हाला काय कुठले चालतंय, पण कर्जा काय कसा पाहिजे आपला आमदार आपल्यासाठी काहीतरी करणारा पाहिजे, तर तो आमदार कुणाचा बेस्ट होता ऐका, आपल्यासाठी काय ते जनतेसाठी तो करतोय
बर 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 हा
हां, करणारा माणूस.
बर
करणार पाहिजे. मग मराठ्यात असू द्या, कुठं
नाही तर कोणी असो.
पण संधी दिली तर ते करतील ना काम.
कुणाच्या कोणा
अहो, काम करून दाखवले माणसं संधी देणारच की.
काम
नाही नाही, असं नसतं. अगोदर कोणी काम करत नाही, संधी द्यावी लागते,
हां.
अहो काम
करतो तो. हा एक आहे, त्यांनी रान बी पेटवलं पाहिजे, हे बी तुमचं म्हणणं आहे.
हां, मग ते आमचं मत आहे.
रान बी अगोदरचे जे,
अगोदर थोडंसं काहीतरी काम करून दाखवावं, मग माणसं वळणार ऑटोमॅटिक.
मग यावेळी काय वातावरण दिसतंय हो?
आणि तसं काय सांगता येणार नाही.
सांगता येणार नाही,
अच्छा, हा हा हा
हं.
सांगता येत तसं येत नाही.
बर
आता तुम्हाला सांगू का, काय दुईकडे जाणार माणसं दुईकडे, पण तुम्हाला काय म्हटलं, निम्म निम्म मतदान होईल.
होय का? बर
मला आधी सांगितलं की इकडे बी भाजपला निम होणार, राष्ट्रवादीला निम होणार.
अच्छा बर बर. तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता कामं केलीत म्हणल्यानंतर आमदार निवडून येतील असं वाटतंय.
आपण त्यांनी त्या मायणीला काय केलं हो?
कुठं?
मायणीला, हो हो हो, मी घाबरलो, कानात ओरडला तुम्ही. मायणीचं ते कॉलेजचं प्रकरण काय
अरे मायणीचं काय प्रकरण माहित नाही त्याबद्दल. <clears throat>
नाही माहित? अच्छा, केसेस बी लय आहेत की साहेबांवर, लय चर्चा आहे त्याची.
काही तसलं माहित नाही आपल्याला.
अहो, जवळजवळ 30 एक काहीतरी FIR आहेत त्यांच्यावर.
नाही असणार किंवा असणार, शेवटी मोठा माणूस आहे, तेवढ्या राहणार असं.
नाही नाही, सगळ्या मोठ्यांवर नसतात ते, दोन चार कोणावर बी असतात, साध्यावर पण.
नाही, अशा बऱ्याच केसेस म्हणजे बऱ्याच लोकांच्यावर आहेत, मोठी मोठी नेते त्यांच्यावर राहते.
अजित पवारवर लय मोठी केस आहे का नाही?
हा झालं ते असं आहे.
हा. त्यानंतर आणखी कोणावर आहे?
आणि कसं आहे माहिती आहे का, सर्वसामान्य माणसं आम्ही, एवढ्या डीपमध्ये कशाला जायचं नाही का हो बापू?
बरोबर. हा, बरोबर. आपलं गावापुरतं राजकारण.
असा विषय, गावापुरतं राजकारण बस झालं.
हे जे राजकारण तुम्ही करता हे म्हणजे गावावरचं एक गटातटापुरतं असतं की कसं, म्हणजे काय कशातून गावाच्या राजकारणाचं वैशिष्ट्य सांगा.
फक्त कामासाठी. गट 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 तट हा विषय नसतो आमच्याकडं.
नाही.
आमच्याकडं फक्त काम एके काम काम, आपल्याला जे कामाची गरज पडते त्यासाठी संघर्ष करा, नाहीतर कसंही करा, पण काम आणा, हा विषय राहतो.
तर मी दिवडीमध्ये आलो होतो आणि हे विजय शिर्के, मला विजय शिर्के ना, मला फार छान वाटलं.
हा विषय.
आपण कधी भेटलेलो मला आठवत नाही, भेटलं होय का?
भेटलो होतो आपण.
मला खरंच फार चांगलं बोलला. फक्त एक एक तेवढं तुम्ही भले मजबुरी म्हणून का किंवा काय स्ट्रॅटेजी रणनीतीचा भाग म्हणून तुम्ही ते बंधाऱ्याचं तेवढं खोटं बोलला, बाकी बरोबर आहे, बाकी मी सहमत आहे तुमच्याशी, कारण ते बंधाऱ्याला काय कष्ट उपसले मला माहित आहे.
नाही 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 नाही, बंधाऱ्याचं तसं बोललेलं नाही. बंधारे नाही नाही, बंधाऱ्या संदर्भात स्वतः जाऊन आम्ही आमदारांची गाडी घेतलेली आहे आणि त्यांनी दिलेलं आहे सर्वे.
तर त्याच्यामुळे तर अहो ते नव्हतेच कुठल्या पदावर.
अशी कशी होईल?
नाही नाही, आता काय सांगू, त्यावेळी त्यांची सत्ता नव्हती.
अहो हे बघा कसं असतं माहिती आहे का, ऐका ऐका, सत्ता नसू द्या, सत्ता नसू द्या, त्याबद्दल काय डाऊट नाही, पण करणारा माणूस पाहिजे.
हा, तर त्याच्यावर जाऊ दे, आता तो विषय झालेला आहे. तर हा, तर बरं असू दे आता.
असे लय लोक म्हणते की हे पहिलंच केलेलं आहे, पूर्वीच झालेलं आहे, असं झालेलं आहे, पण ते करणार नको, धडाक्याचा माणूस पाहिजे का नाही?
हो हो. तर तर आता आपण संपूया. ह्या प्रतिक्रिया लोकांच्या चांगल्या वाटल्या आणि सर्वात महत्त्वाचं मला असंच ते एक चांगली आनंदाची गोष्ट ही वाटली की मी अन्य गावामध्ये गेलो किंवा काय केलं तर ते जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते अंगावर येतात, त्या वर कुठे मलवटेवर अन्य गावातलं सांगतोय, वरकड नाही नाही तेच सांगतोय मीच.
हे, काय सांगताय राव, आम्ही जयाभाऊचे कार्यकर्ते असून तुमच्या अंगावर आलो का?
अहो नाही, मी तेच सांगायला जातोय तर तुम्ही ऐकून घ्या ना. थांबा ना, 2 मिनिट थांबा ना. मी तेच सांगतोय की मी वर कुठे मलवटीवर मध्ये गेलो होतो, तिथं ते किरण नावाचा वाळू चोर माझ्या अंगावर आला होता 10-12 माणसं घेऊन. परंतु आमच्या देवडीमध्ये ऐका, देवडीमध्ये मी आल्यानंतर आमचे मित्र आहेत विजय शिर्के, मित्र नाही, माझ्यापेक्षा मोठ्या भावासारखे आहेत.
नाही, तुम्ही काय चुकीचं बोलला असेल तुम्ही.
भले त्यांची मतं वेगळे असतील, माझी मतं वेगळे असतील, पण ते आदराने माझ्याशी बोलले, चांगले बोलले. त्यांच्या मताच्या ठिकाणी ते ठाम होते, माझ्या मतांच्या ठिकाणी मी ठाम होतो. पत्रकार म्हणून माझं काम होतं प्रश्न विचारणं, मी प्रश्न विचारले, त्यांचं काम आहे उत्तरं देणं, त्यांनी उत्तरं दिले. ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत जयाभाऊंचे, पण त्यांनी एक शब्द सुद्धा मला वाईट बोललेले नाहीत, अभद्र बोललेले नाहीत. मी तुमचं आभार मानतो. आणि हे लोकशाही हेच आहे हो, लोकशाहीचं वैशिष्ट्यच हे असतं की विरोधी मताच्या लोकांचा सुद्धा आदर केला पाहिजे, हे लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे.
सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का?
ज्यावेळी अख्ख्या मान खटावमध्ये असे जयाभाऊंचे कार्यकर्ते असतील त्यावेळी मी जयाभाऊंवर टीका करणं पूर्णपणे थांबवेन, पूर्णपणे थांबवेन.
काय सांगताय?
सगळे कार्यकर्ते जर असे मिळायला लागले, हा फक्त तेवढं बंधाऱ्याचं खोटं नाही सांगायचं,
नाही, बंधाऱ्याचं बावडी बांधले ते.
बाकी जर अशा पद्धतीने गप्पा मारणं मोठ्या भावाप्रमाणे छोट्या भावाप्रमाणे, तर मी नक्की टीका करणं बंद करेन. आणि एवढ्या ह्याच्यातनं जर जयाभाऊनी हे जर शिकले ना तर विरोध लिहायची किंवा बोलायची गरज नाही.
अच्छा, नाही,
मुळात हे टीका करायची सुरुवातच त्यांच्या 3-4 टोळक्यामुळे झाली. ते अनेकांना माहित आहे, ते ह्या आपल्या भागातले नाही, तिकडच्या दहिवडीचे वगैरे.
टीका करू नका आता, आता टीका करू नका.
आणि कसं आहे
शेवटी कसं आहे, तालुक्याचा असू द्या किंवा कुठलाही असू द्या, राजा, ब्राह्मण आणि देव हे आपण एका ठिकाणी ठेवून काम करणारी सर्वसामान्य जनता असते.
जनता, बरोबर आहे,
शेवटी आमदार जरी असला तरी तो राजा असतो, हा देवाप्रमाणे असतो.
राजा असतो.
त्याच्यावरती टीका टिप्पणी करण्यापूर्वी आपण सुद्धा आपली क्षमता, ताकद बघितली पाहिजे.
हा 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 बघितली पाहिजे, बरोबर आहे. मी त्याचं मी उत्तर देतो साहेब. कसं आहे की लोकशाही, मी पदवीधर आहे, म्हणजे ग्रॅज्युएट आहे आणि माझं शिक्षण हे राज्यशास्त्रातनं झालेलं आहे.
अरे वा.
मी म्हणजे शास्त्रशुद्ध राजकारणाचं शिक्षण घेतलंय आणि जे लोकप्रतिनिधी असतात तर त्यांच्या उणीवा, त्यांच्या त्रुटी ह्या दाखवल्याच पाहिजेत, हे लोकशाहीला अभिप्रेत आहे.
नाही, आहे आहे, बरोबर आहे.
ऐका ऐका, तुम्ही ऐकून घेत नाही.
हा,
ते लोकशाहीला अभिप्रेत आहे, संविधानाला ते अभिप्रेत आहे. आणि पत्रकारांनी ज्यांनी राज्यघटना लिहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तर म्हटलं होतं पत्रकारांनी नेहमी विरोधी पक्षासारखं वागलं पाहिजे.
बरोबर आहे की.
आणि मी गेले 25 वर्ष पत्रकारितेत आहेत. jaykumar gore 15 वर्ष राजकारणात आहेत, मला 25 वर्ष झाले पत्रकारितेत. मुंबईमध्ये पत्रकारिता केली मी, विधानसभा मंत्रालय जवळून बघितलेलं आहे, जवळून मोठमोठे नेते बघितलेले आहेत, त्यांचं राजकारण बघितलेलं आहे. आणि हा जो अनुभव आहे, हे पत्रकारांचं जे काम आहे ते म्हणजे भले कुणीही सत्तेत येऊ द्या, congress येऊ द्या, राष्ट्रवादी येऊ द्या, कुणीही येऊ द्या, म्हणजे मला ते खोडच आहे. जो सत्तेत असेल, सरकारमध्ये असेल, त्याच्या विरोधातच आपण पत्रकारिता केली पाहिजे, हे मी नेहमी करत आलोय. इथून पुढे सुद्धा तशीच असेल. सरकार ज्याचं येईल, तुम्ही विजय शिर्के साहेब, तुम्ही आता साक्षीदार आहात.
पण मला कसं वाटतं माहिती आहे का, पत्रकारांनी जे खरं आहे का नाही ते दाखवावं.
ऐका, सत्तेत जो कोणी येईल, ऐका थांबा, तर सत्तेत जे आहे ना, तर जो सरकार येईल त्यांच्या विरोधात आम्ही लिहिणार. पहिले 2-3 वर्ष आपण त्यांना वेळ देऊ, नंतर त्यांच्यावरती 2 बी नाही 1 वर्ष खूप झालं, त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून आपण त्यांच्यावरही टीका करायला सुरुवात करणार. तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पत्रकारांनी खरं तेच मांडतो.
शेवटी कसं आहे, खरं आहे ते दाखवलं पाहिजे.
आणि मी ऐका ना, आणि खरं तेच मी दाखवत असतो, खरं तेच सांगत असतो.
त्याच्यामुळं काय होतं, सगळ्यात महत्वाचं जनते नाही ते काय नाही ते काय.
आता बघा, मी ठरवून आलो का इथं? मी तुम्हाला काय शिकवलं का काय बोलाय? हे उत्स्फूर्त, म्हणजे मी माझा जर तुमच्यावर काय राग असतो, तुम्हाला काय ठरवून आलो का?
पण माझं काय खोटं आहे का?
नाही नाही, तुमचं बघा, तुम्ही सांगेल, मला माहित नाही ना तुम्ही काय.
मी काय खोटं बोलले का?
आता जे माझा बंधाऱ्याचा अनुभव होता तेवढा मी व्यक्त केला, बाकी मला रस्त्याचा वगैरे अनुभव नाही. बाबांनी ह्या टाकीचा अनुभव होता तो सांगितला. प्रत्येक जण त्यांचं त्यांचं सांगत असतात. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.